आरिंग मिरिंग लोंगा चिरिंग चिरता चिरता डुगडुग बाजा गाई गोपी उतरला राजा.
मी राजा.
आरिंग मिरिंग लोंगा चिरिंग चिरता चिरता डुगडुग बाजा गाई गोपी उतरला राजा. सुटलो बाबा.
मी राजा.
ए, तू कसली राजा? मी खरा राजा आहे.
ए, तू नेहमीच फसून राजा बनतो.
ए, मुलगी कधी राजा होते का? करे होते का कधी?
अरे, या खेळामध्ये मुलगी मुलगा नसतो, पण तो खरा राजा आहे.
तू राजा असूच शकत नाही. मी या घरचा राजा आहे.
मी पण या घरची राजा आहे.
जास्त.
आई!
काय चाललंय रे तुमचं सकाळपासनं? राजा राजा राजा, कसला राजा?
आई, मी हिला सांगतोय मी राजा आहे, तरी ऐकत नाही ही माझं.
सकाळपासून राजा राजा करून वाजा केलाय तुम्ही अख्ख्या घराचा.
तू नाहीये राजा, मीच राजा आहे.
खरा राजा तर
शेवंता.
अरे, बाबा आले, बाबा.
काय ग यमू, काय झालं?
बाबा, तुम्हीच सांगा, ज्याचा बोट सुटतो तोच राजा असतो ना?
ए, गप ग तू. बाबा, माझं बोट आधी सुटलं होतं, मी राजा झालो होतो. मीच राजा आहे ना? हिला सांगा तर, मीच आहे ना?
नाही, मीच आहे ना बाबा.
मी राजा आहे, मी राजा आहे.
नाही, तो राजा आहे.
ते गपके तू.
मी राजा आहे.
अरे हो हो, यमू, तुझं काय म्हणणं आहे? आधी कोणाचं बोट सुटलं?
बाबा, माझा बोट सुटला होता म्हणून मीच राजा.
अगं, तुझं बोट सुटलं म्हणजे तू राजा नाही.
ये बाद म्हंटल होतं की नाही मीच राजा आहे.
अरे नाही नाही, तू पण राजा नाही.
बहुतेक मीच असेल राजा.
अरे, तुमच्यापैकी कोणीच राजा नाही.
अहो, पण खरा राजा कोण?
अरे, खरा राजा तो नाही ज्याचं बोट सुटतं, खरा राजा तो ज्याचं मतदानासाठी बोट उठतं.
संविधानानं 18 वर्षावरील प्रत्येकाला मतदानाचा हक्क दिला आहे, तेव्हा प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे. ज्याच्या बोटावर मतदानाची शाई तोच देशाचं भवितव्य घडवी. म्हणून मतदार देशाचा खरा राजा आहे. आता समजलं कोण आहे खरा राजा? मतदानाच्या दिवशी सुट्टीचा दिवस समजून घरात बसायचं नसतं. स्वतः मतदान करून इतरांना मतदान करायला सांगायचं असतं. मी मतदान केलंय.
हो, समजले समजले. आज उशीर होणार आहे जेवणाला, जातीय मतदानाला.